नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये. मी Kiran Shinde. मी आता पुण्यातील रेंज हिल परिसरात आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता गुन्हे शाखेचं हे कार्यालय आहे आणि या ठिकाणी खरं तर एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे पुण्यातील Porsche car अपघात प्रकरणात पुणे पोलिसांनी आता अल्पवयीन कार चालकाच्या आईला देखील अटक केली आहे. होय, शिवानी अग्रवाल यांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणात आपण पाहतोय सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या घडामोडी आणि नवनवीन माहिती समोर येते. त्या पुणे पोलिसांनी खरं तर या संपूर्ण प्रकरणात आधी या अल्पवयीन कार चालकाचे वडील विशाल अग्रवाल, त्यानंतर या अल्पवयीन कार चालकाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि त्यानंतर आता अल्पवयीन कार चालकाची आई शिवानी अग्रवाल यांना देखील पुणे पोलिसांनी ताब्यात घेतले. पुण्यातील गुन्हे शाखे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी खरं तर ही मोठी कारवाई केली आहे. पुण्यातील ससून रुग्णालयात ज्यावेळी या अल्पवयीन कार चालकाला आणण्यात आलं होतं त्या ठिकाणी ब्लड सॅम्पलमध्ये फेराफेर हेराफेरी झाली होती. म्हणजे या अल्पवयीन कार चालकाच्या ऐवजी अन्यच दुसऱ्याच कुणाचे तरी ब्लड सॅम्पल जे आहे ते तपासणीसाठी पुढे आले होते आणि या संपूर्ण प्रकरणाची पुणे पोलीस कसून तपासणी करत आहेत. खरं तर या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत ससून रुग्णालयातील तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हरनोळ आणि वॉर्ड बॉय असलेला अतुल घटकांबळे या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. आणि या तिघांना अटक झाल्यानंतर या तिघांवरही खरं तर निलंबनाची कारवाई करण्यात आली. आणि या संपूर्ण प्रकरणात सुरुवातीपासूनच या अल्पवयीन कार चालकाच्या ऐवजी जे रक्त पुढे तपासणीसाठी पाठवण्यात आलं होतं ते रक्त खरं तर अल्पवयीन कार चालकाचं नसून दुसऱ्याच कुणाचं आहे असा संशय सुरुवातीपासून होता आणि पोलिसांच्या तपासात ते निष्पन्नही झालं होतं. मात्र हे ब्लड सॅम्पल नेमकं कुणाचं असा जो प्रश्न होता तोच प्रश्न खरं तर पुणे पोलिसांसमोर होता आणि त्याच तपासाच्या गुन्ह्यात शिवानी अग्रवाल यांना अखेर आज सकाळी अटक करण्यात आली आहे. काही वेळात त्यांना कोर्टासमोर हजर करतील आणि पोलीस खरं तर पुढची कारवाई करतील. मात्र आपण पाहिलं असेल पुण्यातील कल्याणी नगर परिसरात झालेल्या या अपघातानंतर संपूर्ण पुणे शहरात मोठी घडामोड जी आहे ती झाली होती. वेगवेगळे कंगोरे जे आहे ते या संपूर्ण प्रकरणात येत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांचं देखील नाव या संपूर्ण प्रकरणात सातत्यानं घेतलं जात होतं आणि या संपूर्ण प्रकरणाची पुणे पोलीस चारही बाजूने तपासणी करत असताना दोन पोलिसांना देखील जे आहे, पोलीस अधिकाऱ्यांना देखील जे आहेत यामध्ये निलंबित करण्यात आलं होतं. आणि या संपूर्ण प्रकरणात जेव्हा बाळाच्या ब्लड सॅम्पलमध्ये, अल्पवयीन कार चालकाच्या ब्लड सॅम्पलमध्ये अदलाबदल झाली अशी माहिती समोर आली होती, त्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्याची व्याप्ती आणखी वाढवली. ससून रुग्णालयातील तीन डॉक्टरांना अटक केली आणि त्यानंतर आता या अल्पवयीन कार चालकाची आई शिवानी अग्रवाल यांना देखील अटक केली आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणात अल्पवयीन कार चालकाचं ब्लड म्हणून जे ब्लड वापरलं होतं ते त्याचं नसून त्याच्या आईचं असावं असा संशय जो आहे तो पुणे पोलिसांना आहे. आणि या संपूर्ण गुन्ह्यात शिवानी अग्रवाल यांना पोलिसांनी अटक केली. कारण शिवानी अग्रवाल या मुंबईत होत्या आणि आज सकाळी त्या पुण्यात त्यांच्या राहत्या घरी आल्या असता गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांना अटक केलंय आणि त्यांना आता गुन्हे शाखेच्या युनिट फोरच्या कार्यालयात आणून ठेवलं आहे. काही वेळानंतर त्यांना ही अटक केल्याची प्रोसेस प्रक्रिया पार पाडल्यानंतर पुणे कोर्टात हजर केलं जाईल आणि त्यानंतर पुढची कारवाई केली जाईल. पुण्याहून Kiran Shinde, Lokmat dot com.